देशात जातीनिहाय जनगणना केली जाईल, तसंच आरक्षणाची 50% मर्यादा हटवण्यात येईल, अशी घोषणा काँग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस प्रियांका गांधी यांनी आज Kolhapur आतील सभेत केली. महाराष्ट्राची भूमी संत, महात्मे, क्रांतिकारक आणि महापुरुषांची आहे. या नगरीनं पुरोगामी विचार दिला, त्यामुळंच देश मजबूत राहिला, असं प्रियांका गांधी म्हणाल्या. या सभेत प्रियांका गांधी यांनी पंतप्रधान मोदी यांच्यासह केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारवर टीकास्त्र सोडलं. Kolhapur जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज काँग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस प्रियांका गांधी यांची गांधी मैदान इथं जाहीर सभा झाली. या सभेची वेळ दुपारी 2ची असली तरी प्रत्यक्षात सायंकाळी 5च्या दरम्यान प्रियांका गांधी यांचं गांधी मैदानात आगमन झालं. सुमारे अर्ध्या तासाच्या भाषणात प्रियांका गांधी यांनी देशातील आणि राज्यातील सध्याच्या राजकीय घडामोडींचं विश्लेषण केलं. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांवरच आपल्या देशाची वाटचाल सुरू आहे. देशाच्या जडणघडणीत महाराष्ट्रातील अनेक व्यक्तींचं योगदान आहे, असं गांधी यांनी स्पष्ट केलं. खासदार राहुल गांधी यांनी संपूर्ण देशात 4000 किलोमीटरची भारत जोडो पदयात्रा काढली, पण विरोधकांनी त्यावरही टीका केली. देशामध्ये जातनिहाय जनगणना होऊन 50% आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा इंडिया आघाडीचा प्रयत्न असेल, अशी ग्वाही प्रियांका गांधी यांनी दिली. तसंच शेतकऱ्यांना कर्जमाफी, प्रोत्साहनपर अनुदान, 2.5 लाख रिक्त पदांची भरती यासह विविध आश्वासनांची खैरात प्रियांका गांधी यांनी केली. काँग्रेस शासित राज्यामध्ये सर्व कारभार सुरळीतपणे सुरू आहे. निवडणूक काळात दिलेल्या वचननाम्यातील आश्वासनांची काँग्रेसकडून पूर्तता होत असल्याचं प्रियांका गांधी यांनी सांगितलं. यावेळी बोलताना प्रियांका गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही चौफेर हल्ला केला. बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेता आणि त्यांच्याच मुलाच्या पाठीत खंजीर खुपसता, असा घणाघात त्यांनी केला. तसंच महाराष्ट्राचं सरकार तुम्ही विकत घेतलं आणि तोडलं, त्यामुळं तुम्हाला संविधानावर बोलण्याचा अधिकार नाही, असंही त्या म्हणाल्या. महाराष्ट्रानं नेहमीच देशाला दिशा दाखवली, त्यामुळं आता स्वस्थ बसून चालणार नाही. महाविकास आघाडीच्या इतक्या आमदारांना निवडून द्या की पुन्हा कुणी सरकार चोरणार नाही, असा त्यांनी टोला लगावला. उद्योगपतींची कर्ज माफ होतात, पण शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, असंही त्यांनी बोलून दाखवलं. दरम्यान प्रियांका गांधी यांच्यापूर्वी खासदार श्रीमंत शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, विश्वजित कदम, ऋतुराज पाटील, RK Powar, Vijay Devane, Sanjay Pawar यांची भाषणं झाली. या सभेला महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील उमेदवार आणि नेते मंडळी उपस्थित होते.